नमस्कार, माझं नाव Pramod Ranade आणि आत्ता मी तुम्हाला जे सांगणार आहे त्याच्याबद्दल त्याचं नाव आहे मार्केट ब्लास्ट. मार्केट किती ब्लास्ट झालेलं आहे गेल्या 25 वर्षामध्ये. माझ्याकडे हा डेटा आहे आणि मी हा स्वतः अनुभवलेले पण आहे काही शेअर्स माझ्याकडे. Obviously I did not wait till today 25 years, कारण तेवढं धारिष्ट कोणाकडे नसतं किंवा पैसे पण खर्चायला पण लागत असतात, त्याच्यामुळे विकलेले शेअर्स आहेत. पण जस्ट तुम्हाला एक अंदाज किंवा तुम्हाला माहिती म्हणून मी देतो हे सगळे शेअर. KEI industries 2000 2005च्या सुमारास 7 रुपयाला अवेलेबल होता. ओके, ज्याचा आत्ता भाव आहे 3300 रुपये आहे. त्यानंतर दुसरा आहे तो टॅनफॅक, 18 रुपयाला शेअर होता, त्याचा भाव आता 1500 रुपये आहे. त्यानंतर उजस एनर्जी 3 रुपयाचा शेअर होता, त्याचा भाव आता 450 रुपये आहे. त्यानंतर सुझलॉन 4 रुपयाला 5 ते 8 वर्ष 4 रुपयाला शेअर होता, त्याचा भाव आता 58 रुपये आहे, राईट. त्यानंतर युनिव्हर्सल केबल 37 रुपयाला कोणी विचारत नव्हतं, त्याचा भाव आता 800 रुपये आहे. व्होल्टास शेअर्स मला आठवतं आहे 2008ला 30 रुपयाला आला होता. ओके, आणि हे सगळे जे रेट्स आहेत ते टिपिकली 2008च्या आधीचे आहेत, म्हणजे 2008ला मार्केट पडलं तेव्हाचे किंवा 2000 सालचे आहेत की जेव्हा .com bubble आला. ओके, 30 रुपयाचा शेअर आज 3000 रुपयाला आहे. ब्लू स्टार 400 रुपये, आत्ता तुम्हाला आत्ताचा भाव तुम्हाला माहिती आहे. TVS motor 40 रुपयाला होता. सुंदरम फास्टनर 40 रुपयाला. नंतर वोल्टॅम ट्रान्सफॉर्मर, बेसिक ट्रान्सफॉर्मर कंपन्या कोण घेणार, कोण विकत घेणार, त्याचा 40 रुपये भाव होता. ओके, सॉरी 400 रुपये भाव होता, महाग वाटत होता तेव्हा, त्याचा भाव आज 12,000 रुपये. व्होल्टॅम ट्रान्सफॉर्मर्स नावाचा शेअर आहे. त्यानंतर दीपक फर्टिलायझर 25 रुपये. ओके, मी वैजागला होतो तेव्हाचा भाव सांगतो या, 1887ला 25 रुपयाला शेअर होता, त्याचा भाव आज 1200 रुपये आहे. मध्ये त्याचा अजून काही बोनस बिनस पण झाला असेल, I am not tracking that. JK Lakshmi cement 40 रुपये, 40 रुपयाचा भाव आज किती तुम्हाला माहिती आहे, राईट. 1200 रुपये, सॉरी 800 रुपये. पिकॅडली शुगर, नंतर भारत 22 ETF होता, म्हणजे इंडियन गव्हर्नमेंट ETF, ज्याचा भाव होता टिपिकली 10 रुपये 11 रुपये होता, त्याचा भाव 80 रुपये. ओके, 8 टाइम्स. नंतर कामत हॉटेल 20-25 रुपयापासून 400 रुपये. क्विक हिल 70 रुपये ते 600 रुपये. अडानी पॉवर 40 रुपयाला कोणी विकत नव्हतं, अडानी पॉवरचा 120 रुपयाला IPO आला होता, ओके, 20 वर्षापूर्वी. त्याच्यानंतर तो 40 रुपयाला 5-6 वर्ष होता, त्याच्यानंतर त्याचा रेट आता 520 रुपये आहे, म्हणजे पडल्यानंतर 520 रुपये आहे. नंतर ओरॅकल 1000 रुपयाला कोणी विचारत नव्हतं, त्याचा भाव 11,000 रुपये आहे. CEAT tyres, Shriram finance, Strides pharma. Strides pharma जर म्हणजे इतका पडला म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की शेअरचा भाव 30% येऊ शकतो, त्याच्यानंतर तो परत 500% वाढू शकतो. पण तुमच्यात पेशन्स पाहिजे आणि तुमच्यात तुमचं लक पाहिजे. ओके. आणि कुठलाही शेअर तुम्ही लॉसमध्ये नाही विकला पाहिजे. Wait, wait, wait. Okay. 5 वर्ष, 10 वर्ष नक्कीच तुम्हाला तो पैसे देऊन जाईल. एखादा शेअर शून्य पण होईल, नो डाऊट, पण उरलेले काय 4-5 शेअर्स असतील ज्याच्यासाठी तुम्ही वेट केलं, ते तुम्हाला 5 पट, 6 पट, 10 पट भाव नक्कीच देऊन जातील. तर हे तुम्हाला काही शेअर्स एक्झाम्पल म्हणून सांगितले, पण ह्याच्या पुढे 25 वर्षांनी असे शेअर जे आत्ता 20-25 रुपये, 100 रुपयाच्या आत अवेलेबल आहेत, ते असेच वाढतील, provided the product is good, they are having product pricing power, management is very dynamic आणि ऑनेस्ट. आणि असं जर असेल तर obviously you can make your list of 2025ला हा शेअर बाबा 50ला होता आणि आता 50,000 झाला आहे. असे शेअर्स तुमचे तुम्ही काढू शकता. तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारा. बऱ्याचशा लोकांच्याकडे ह्या आयडिया आत्ता आहेत. विजय केडिया किंवा असे जे मार्केट स्टॉलवर्ड्स आहेत त्यांचे पण तुम्ही व्हिडिओ बघा आणि त्यातून तुम्हाला आयडियाज मिळू शकतात. आणि ऑब्वियसली जे तुम्ही आजूबाजूला बघताय आणि ज्याची क्वालिटी उत्तम आहे, पण तो शेअर आत्ता <clears throat> P/E 15च्या सुमारास अवेलेबल आहे, तो नक्कीच ना तुम्हाला दुप्पट गेले पुढच्या 5 वर्षामध्ये पैसे देऊन जाईल. तर ही एक मार्केट धमाका, मार्केट ब्लास्ट तुम्हाला स्टोरी सांगितली की <clears throat> KEI industries, Polycab no हे शेअर्स ना कवडीमोल भावाला मिळत होते 20 वर्षापूर्वी. आणि तेव्हा वाटलं की केबल, तेव्हा तर Finolex cable was on the top. आता बघा फिनोलेक्स केबल कुठे आहे, तिथेच आहे 1200 रुपयाला. आणि KEI industries म्हणजे KEI cables कुठल्या कुठे गेलेला आहे. ही अशी मार्केटची विस्फोटक प्रवास आहे हा, आणि ज्यांनी बघितला त्यालाच हे कळतं किती विस्फोटक आहे हा. ज्यांनी नाही बघितला त्याच्यासाठी कोल्हेला द्राक्ष आंबट, right? So thank you so much. आता शेअर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि thank you so much.